नमस्कार. अंधार मराठी रहस्यमय भयकथा घेऊन आलेली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन पुन्हा मी भयकथा मी रहस्यमय घेऊन येणार आहे. तर आजची कथा आहे अंधारावरती. रात्र, अंधार, काळोख, एक नकारात्मक प्रहर, पृथ्वीच्या प्रत्येक प्रत्येक घटकातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा वापर किंवा वावर. या उलट दिवस म्हणजे काय? उजेड, प्रकाश, सर्वांना हवा हवासा वाटणारा, एक प्रकारच्या सकारात्मकतेनेच प्रसन्नतेने भरलेला, सूर्याच्या पवित्र अशा किरणांपासून उजळून निघालेली समस्त धरती. पण अंधार म्हणजे तरी काय? प्रकाशाचा अभावच ना. जशी दैवी शक्ती आहे तशीच अमानवी शक्तीसुद्धा आहे. मानलं तर दोन्ही आहेत, मानलं तर दोन्ही नाहीत. रात्र सरल्यानंतर दिवस आहेच की, पण तरी या रात्रीचा एवढा द्वेष का? दिवस जर प्रसन्नता घेऊन येत असेल तर रात्र वैऱ्याची आहे, घातकी आहे असं का ठरवू शक टाकतात? पृथ्वीचे स्वतःभोवतीच्या एका परिक्रमेलाच दिवस रात्र म्हणतात. मग पृथ्वीच्या अर्ध्या परिक्रमेला एवढं महत्त्व आहे तर राहिलेल्या अर्ध्या परिक्रमेला का नाही? मी तरी ह्या मताचा नाही, किंबहुना मी तर ह्यांच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. मला आवडते ती रात्रीची नीरव शांतता, त्यात हरवून जायला आवडतं. चांदण्यांशी गप्पा मारायला आवडतात, रात्रीच्या अंधारात न्हाऊन निघायला आवडतं. शाळा कॉलेजातून बाहेर निघाल्यापासून मी असाच आहे. आता मला टिपिकल इंट्रोव्हर्ट्स म्हणा किंवा काहीही म्हणा, त्याची फिकीर नाही. आता मोठ्या हुद्द्यावर जॉबला लागल्यानंतर सुद्धा माझा हा स्वभाव बदलला नाही. दररोज वाटतं कधी एकदाचा हा दिवस संपतोय आणि जीवाच्या जास्त प्रिय भासणारी रात्र होते आणि कधी माझ्या विचारांच्या प्रवाहाला दिशा भेटते. मग रात्र झाल्यावर पावलांचे आपसूक त्या निर्मनुष्य रस्त्यावर जाणे, ते अंधाऱ्या रात्री स्वतःला त्या रात्रीच्या स्वाधीन करणे, ते स्वर्गसुख म्हणतात ते हेच का? शुक्रवारची तेरा तारीख. आज पुन्हा एकदा कामावर जायचा उशीर. मग परत ते बॉसचे ओरडणे, सर्व कलिगसमोर माझा अपमान करणे आणि बॉसला मनातल्या मनात दोन चार शिव्या घालत मान खाली घालून परत आपल्या कामाला लागणे. हे तर आता रोजच झालंय आणि ह्या सगळ्यांची एक प्रकारची सवय लागून गेली. पण ती काही असो, रोज रात्री त्या निर्मनुष्य रस्त्यावर एकटे जाणे, त्या स्वर्गाहून अधिक प्रिय रात्रीच्या शांततेमध्ये हरवून जाणे, वाह लाजवाब. ह्यामुळेच जॉबला उशीर होतो, पण होऊ दे. या स्वर्गसुखामध्ये किती आनंद आहे, सुख आहे हे त्या खडूस बॉसला कुठे कळतं?
त्याला हे सर्व सांगून काय फायदा? त्याला थोडी ना या सगळ्यांची रुची असेल. त्याला हे सर्व सांगितले तरी गाढवाला गुळाची चव काय आणि कोल्ह्याला द्राक्ष आंबट या गोष्टी म्हणीमध्ये फरक तो काय? कामाचा कमी पण माझ्या ह्या रात्रीचाच विचार करता करता दिवस कसा गेला कळतच नाही. ऑफिसची सुट्टी झाली. सगळे आपल्या आपल्या घरी जायला निघाले. बघता बघता सर्व ऑफिस रिकामं झालं. मी सुद्धा मेन रजिस्टरवर सही करून पेन वरच्या खिशात टांगून बाहेर पडलो. सूर्य मावळतीला गेलेला. नुकतीच अंधाराची छटा पूर्ण आसमंतात पसरली चाललेली. दारूच्या नशेत धूत असणाऱ्या दारुड्याला सुद्धा त्या दारूची एवढी नशा नसेल जितकी मला त्या अंधारासंबंधी होती. अवर्णनीय, अमर्याद. एखादी गोष्ट आपल्याला प्रिय असते तेव्हा जरुरी नाही की त्याच्या विरुद्ध गोष्ट आपल्याला अप्रिय असेल. दोन्ही गोष्टी एकाच वेळी आवडू शकतात. थोड्या वेळा काही थोड्या वेळा प्रमाणात तर काही जास्त प्रमाणात. पण हे सर्व बाकी बा बाकीच्या बाबतीत, माझ्या बाबतीत तरी नाही. मला मुळातच दिवसाचा तिरस्कार. तो डोळे दिपवणारा सूर्य, सगळीकडे नुसता उजेड, त्यात आजूबाजूचे लोक, गर्दी, गाड्या, नको नको. नुसत्या विचारानेच अंगावर शहारे आले. नकोच ते विचार. पण आता तर मस्त रात्र होत चाललेली. मी वरती बघत बघत चालत होतो. नुकताच रात्रीच्या अंधाराचा पाश माझ्यावर पडत चाललेला. ऋषी, ए ऋषी, कोणाची तरी हलकेच हाक. अरे ऋषी, मलाच मागून कोणीतरी हाक मारत होतं. मी मनाच्या वरूनच मागे वळून पाहिलं. माझ्याच कलिग रोहन. एकी वेळी या गुंगीमध्ये असताना समोर कोणीही मोठातली मोठी गोष्ट घडून दे, मन स्वतःहून त्याकडे दुर्लक्ष करतं. पण ह्याच्या एका वाक्याने मन चलबिचल झाले. काय रे, कुठे हरवलास? असा एक भगत तल्लीन होऊन चाललाय, कधीपासून हाका मारतोय. अरे सो सॉरी, ते मी जाऊ दे चल, मी समजू शकतो कामाचा लोड. नाही रे, कामाचा लोड वगैरे काही नाही. कसलं काही नाही? अरे स्वतःकडे बघ, एखादा बालवाडीमधला मुलगा पण सांगेल तुला कसला तरी भयंकर टेन्शन आहे ते. किती खंगला आहेस तू. डोळ्याभोवती काळी वर्तुळ, जसे की डोळे आतल्या खोलीत जबरदस्ती घुसवलेत. आणि शरीराची अवस्था तर एखाद्या कुपोषित व्यक्तीपेक्षाही बिकट. मगाशी म्हणालो बालवाडीमधला मुलगा सुद्धा सांगेल, पण बालवाडीमधला मुलगा हे सांगायला तुझ्याजवळ येणार नाही, लांबूनच घाबरून पळून जाईल. माफ कर हं, पण तुझा काली एक मित्र म्हणून तुझी अवस्था बघवत नाही रे. तू माझं ऐक, थोडे दिवस ऑफिसमधून सुट्टी घे आणि गावात किंवा कोणा नातेवाईकांकडे राहून ये.
तेवढ्यातलं एवढं बरं वाटेल. त्याचं बोलणं मी किती ऐकलं ते जर कोणी मला त्यावेळी विचारलं असतं तर मला ते सांगता आलं नसतं. मी त्याच्या सगळ्या वाक्याला हो ला हो मिळवून परत जायला निघालो. आज पहिल्यांदा रात्रीच्या गुंगीपेक्षा स्वतःच्या अवस्थेकडे शारीरिक किंवा मानसिक जास्त लक्ष होतं. मी खरंच एवढा खंगलो को तो? मागच्या आठवड्यापासून नियमित जेवण पाणी पण होत नव्हते. मग हळूहळू ताळ्यावर येत होतं. स्वतःची जीवाची पर्वा करत होतो. पण मग इतके दिवस ते कोणाच्या आवेशाखाली होतं की स्वतःच्या शरीराची अशी क्रूर विटंबना रोखण्यासाठी त्याला काहीच करता आलं नाही आहे. आरशासमोर उभं राहून स्वतःला न्याहाळत बसलो. त्या आरशाला लागलेल्या धुंदी धुळीच्या जाडसर लेपाला बघून अंदाज येत होता की आरसा गेले कित्येक दिवस आपण स्वच्छ केलाच नव्हता. स्वच्छ केलं नाही याचा अर्थ आपण स्वतःला इतके दिवस किंवा महिने बघितलंच नव्हतं. आरशामध्ये स्वतःला पाहता पाहता नजर बाजूला टांगलेल्या कॅलेंडरवर गेली. आजची तारीख शुक्रवार, तेरा फेब्रुवारी, अमावस्या. आज अमावस्या? आज आकाशात चंद्र नसेल, चंद्रप्रकाश नसेल, म्हणजे सगळीकडे अंधार आणि फक्त अंधार. मनाने आता आत्ताच तर कुठे सदमार्गाची पकड घेतलेली, स्वतःला सावरायला, त्याच्या शरीराला वाचवायला. पण हा एका अमावस्येने सगळ्यांवरती पाणी फिरले. सरड्याची धाव कुंपणापर्यंत तसंच मनाच्या सदमार्गाच्या विचारांची मर्यादा इथपर्यंतच होती. माझे पाय आपोआपच दरवाजाकडे वळले. परत एकदा त्या सामसूम निर्मनुष्य रस्त्याकडे. कालपर्यंत मन पूर्णपणे त्याच्या अधीन होते. मी कुठे चाललो हा चाललो याचे कशाचेच भान नसायचे. पण आज आज मात्र मन संपूर्णपणे त्याच्या अधीन नव्हते. अगदी थोड्या प्रमाणात का होईना मनाचा निमुळता छोटासा कोपरा अजूनही जागृत होता. सत्कर्माचा सदाचाराचा मार्ग पकडून होतो. पण ह्या उलट अवयवांचे होते. माझे सर्व अवयव त्याच्या अंमलाखाली होते. अंधार माझी पावले झट झप झपझप चालू लागले. अमावस्येमुळे आज सगळीकडे मिट्ट काळोख पसरलेला. अतिशय प्रिय असा मनाला सुखावणारा. माझे पाय चालता चालता लटपटू लागले. एकीकडे ह्या मनाला हवा हवासा वाटणाऱ्या काळोखाच्या दिशेने, तर दुसरीकडे मनाच्या छोट्या कोपऱ्यातल्या त्या सकारात्मक आवाजाने जो सारखा घराकडे परत जायला विनवणी करत होता. बघता बघता मी त्या निर्मनुष्य रस्त्यावर येऊन पोहोचलो. इकडे मगापेक्षा जास्तीत जास्त अंधार होता. रातकिड्यांची किर चालू होती. रस्ता पूर्णपणे ओसाड, ना कुठे कोणी मनुष्य ना कोणते वाहन. एकदम सामसूम आणि भकास. मनाची ती चांगली आजूबाजू अजूनही कार्यरत होती, म्हणून एवढं सगळं वर्णन आज मला सांगता आलं. त्या रस्त्यावरून तसंच सरळ चालत राहिलो. चंद्रप्रकाश नसल्यामुळे वातावरणात अजूनही रोमांच येत होता. वाऱ्याची झुळूक हलकेच मानेवरून जाऊन अंग शहारवीत होती. माझ्या चपलांचा आवाज रातकिड्यांच्या आवाजामध्ये मिसळत होता. इतके मी किती वेळा चालत होतो मला माहीत नाही. फक्त चालत होतो आणि तेच मन सुखवणारे होते, मन प्रसन्न करणारे होते. मनाची ही तंद्री भंग पावली.
जेव्हा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे शेवटच्या टोकाला एक प्रकाशाचा वर्तुळाकार भाग दृष्टीस पडला. प्रकाश, उजेड, सावधान, धोका, खतरा. मन स्वतःलाच बचवू लागलं. मागे फिर, परत जा, पुढे एक पाऊलही ठेवू नकोस. सर्व अवयवांची घालमेल होऊ लागली. इतका वेळ शांतपणे सर्व सहन करणाऱ्या मनाच्या नकारात्मक बाजूच्या आधिपत्याखाली असलेला मनाचा तो सकारात्मक कोपरा आता जागृत झालेला. मनाची विशाल नकारात्मक बाजू अजूनही उजेडापासून लांब जायला सांगत होती. ह्याच्या उलट सकारात्मक बाजूचं होतं उजेडात जायला भाग पाडणारे. तो प्रकाशाचा गोल माझ्यापासून काही थोड्या अंतरावर होता. सर्व अवयव एकवटल्यासारखे झालेले. पायाचे लटपटणे चालूच होते. धाप लागल्यासारखे पाय कधी पुढे तर कधी मागे पडू लागले. डोकं अक्षरशः बधीर होत चाललेलं. डोक्यावर हात ठेवून डोकं जोरात दाबून मी पुढे चाललेलो. कोणत्याही क्षणी तोंडातून किंचाळी बाहेर येईल अशा अवस्थेत मन गेलेलं. आता मी जवळजवळ प्रकाशाच्या भागात पाय टाकणारच होतो. मग मनाच्या सकारात्मक बाजूचा विजय माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. ते म्हणतात ना, जगातील वाईट प्रवृत्ती, वाईट माणसे कितीही शक्तिशाली असू देत, सकारात्मक उजेडापुढे त्यांचा एक सेकंदसुद्धा टिकाव लागणे मुश्किल असतं. हेच आता माझ्या बाबतीत होताना दिसत होतं. मी प्रकाशाच्या आत गेलो. माझे डोळे सहन करण्यापलीकडे गेले. कमी प्रमाणात असून देखील इतका वेळ वाईटाशी झगडणाऱ्या त्या सकारात्मक बाजूचे कौतुक करावं तितकं कमी. पण नकारात्मक शक्तीने त्याचे वर्चस्व कायम ठेवले होते. डोकं फुटून तुकडी व्हायची वेळ आलेली. कितीतरी वेळ डोकं हाताने घट्ट धरून तसंच चालत होतो. या दोन शक्तींच्या झगड्यामुळे मनाचे हाल बेहाल झालेले. इकडून सुखरूप घरी जरी वाचलो असतो तरी थाळ वेड तरी लागलं असतं. मनाच्या नकारात्मक बाजूची पकड सैल होत चाललेली. तेव्हाच तिने तिचा शेवटचा प्रहार केला. अवयव अजूनही तिच्या आधिपत्याखाली होते. तो सहन न होणारा उजेड, मनाची होणारी घातक विटंबना. तेवढ्यात माझा हात आपसुकच माझ्या खिशाला टांगलेल्या पेनाकडे गेला. आता वेळ आलेली ही विटंबना थांबवायची, ह्या त्रापास त्रासापासून मुक्त होण्याची. नेहमी चांगल्या गोष्टींचा विजय होतो अशी इतिहासात सुद्धा कुठे नोंद नाही. मग मी तरी कुठे याला अपवाद असणार? मनाच्या चाललेल्या घालमेलीमुळे माझ्या वेदनांचा असर नसल्यासारखाच होता. मोठ्या किंचाळ्या मारून मी बेशुद्ध झालो. सकाळी उठलो, पण उठल्यासारखा वाटत नव्हतं. डोळ्यासमोर अजून अंधारी होती. मी उठून बसलो. आजूबाजूला थोडाफार माणसांचा किलबिलाट होता. तेवढ्यातल्या तेवढ्यातच हायसं वाटलं. मी जिवंत आहे आणि कोणत्या तरी बेडवर बसलो आहे.
तेवढ्यात माझ्या आजूबाजूला हालचाल जाणवली. थोडा वेळ गेल्यानंतर समजलं मी दवाखान्यात होतो. तोंडावर हलके स्मित हास्य आलं. डोळे आपोआप मिटले. एक मोठा आरामदायी सुस्कारा सोडला आणि गालातल्या गालात हसायला लागलो. कारण मगाशी नर्स येऊन गेल्यावर तिच्या तोंडून एक वाक्य ऐकलं. डॉक्टरांना खूप कष्ट लागले माझ्या डोळ्यातून ते पेन काढायला. आता माझ्या जीवनामध्ये आला आहे तो म्हणजे कायमचा अंधार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.